पाकिस्तान स्थित दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदने अलीकडेच महिलांसाठी स्वतंत्र Jihad ब्रिगेड उभारण्याची घोषणा केली आहे. संघटनेचा म्होरक्या मौलाना मसूद अझहरचा 21 मिनिटांचा ऑडिओ मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झालाय आणि त्यात तो महिलांना जिहादसाठी बलिदान द्या आणि थेट जन्नतमध्ये स्थान मिळवा असं सांगताना ऐकू येतोय. या मोहिमेला जमात उल मोमिनात असं नाव देण्यात आले. बहावलपूर येथील केंद्रात महिलांना 15 दिवसांचे धार्मिक आणि लष्करी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. अझहरने आपल्या भाषणात भारतीय महिलांचा उल्लेख करत पाकिस्तानातील महिलांना भडकवण्याचा प्रयत्न केलाय. हिंदू महिलांना सैन्यात भरती करून इस्लाम विरोधात उभं केलं जातंय असा दावा त्याने केलाय. या नव्या ब्रिगेडमध्ये सामील होणाऱ्या महिलांसाठी कठोर नियम लागू करण्यात आले. अनोळखी पुरुषांशी फोन, मेसेंजर किंवा सोशल मीडियाद्वारे संवाद साधण्यास सक्त मनाई आहे. केवळ पती किंवा जवळच्या नातलगांशी संपर्क ठेवण्याची परवानगी आहे. मसूदने महिलांना आपले ए मुसलमान बहेना हे पुस्तक वाचण्याचं आवाहनही केलंय. या मोहिमेचे नेतृत्व मसूद अझहरची बहीण सादिया अझहर हिच्याकडे आहे, तर दुसरी बहीण समीरा अझहर आणि पुलवामा हल्ल्याचा सूत्रधार उमर फारुकीची पत्नी अफिरा फारुख याही या नव्या महिला Jihad ब्रिगेडचा भाग आहेत. तज्ज्ञांच्या मते हा प्रकार भारतासाठी अत्यंत गंभीर इशारा आहे. हीच ती संघटना ज्यांनी उरी आणि पुलवामासारखे हल्ले घडवून आणले होते.